कल्याण खडकपाडा येथे भव्य आगरी कोळी कुणबी भवनाचा भूमिपूजन कार्यक्रम केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. या भवनासाठी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी सात कोटींचा निधी दिल्यानं आगरी कोळी कुणबी समाजातर्फे कपिल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर गैरहजर होते. कार्यक्रम घेताना कुणी विचारलं नाही म्हणून आमदार भोईर गैरहजर असल्याचं बोललं जात आहे. याबाबत बोलताना केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी आपसातील वाद आणि मतभेद विसरून चांगल्या कामासाठी सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे असं सांगताना ससा कासवाच्या शर्यतीचं उदाहरण देत स्पर्धा न करता एकत्र पुढे जा, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करा असं आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांना केलं.
पण खंत माझ्या मनामध्ये, मी कालपासून दोन तीन वेळा विश्वनाथ भोईरांना फोन केला. समाजाचे आमदार आहेत, काय तुमचं असेल मला माहीत नाही, पण असायला पाहिजे होते इथे. मी त्यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की मला कोणी विचारलंच नाही, असं नाही तसं नाही असं नाही. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. कोण राजकीय क्षेत्रामधले कुठल्या रंगाने रंगलाय ना, त्याचा इथे आपण विसर पाडून स्वतःला ह्या मंचावर आलं पाहिजे. नेहमी समाजाच्या बैठका होतात, बोलतो की नाही आपण राजकीय चपला बाहेर काढून या, सांगतो ना सगळ्यांना की नाही. मग आता समजा मी बीजेपीचा आहे, इकडे काय बीजेपीवाल्यांचेच कार्यक्रम होणार? बहुसंख्य आगरी समाज हा शिवसेनेशी जोडलेला आहे, आहे ना की नाही? आहे ना? आपण काय विचार करतो का असा कधी? हा विचार केला नाही पाहिजे. आपण आपण सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. भविष्यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हे आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन एकत्र काम करायचं आहे. आता मी इथूनही विश्वनाथ भोईरांना फोन लावला, तो बोलतो मी एक सत्कार ठेवतो तुमचा. आता आता हे सुरूच होणार. असं न करता त्यांना ठेवायचं असेल, आनंद आहे, पण त्या सत्कारात हे पण सगळे असले तर तो परमोच्च आनंद असेल. नाहीतर त्यांनी ठेवायचा, मग तुम्ही नाही, तुम्ही ठेवायचा, ते नाही, पुन्हा हे काम सुरू झालं, उद्घाटनाला पण तेच. तर असं काही न करता ससा आणि कासव व्हा आणि पुढे पळण्याचा संकल्प करा. गेल्या अनेक वर्षापासून इथले भूमिपुत्र जे आहेत त्यांची मागणी होती आगरी कोळी कुणबी भवनासाठी जागा मिळावी आणि ते भवन उभं राहावं. ते आज प्रत्यक्षात येत आहे. त्यासाठी सात कोटी रुपये त्याला मंजूर झालेत. त्याचा आता प्लान बनवण्याचं काम सुरू आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी, कमिशनरशी चर्चा करून जागाही निश्चित या ठिकाणी केली. त्याचा नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. निश्चितपणाने या ठिकाणी फक्त लग्न समारंभ न होता त्या समाजाला दिशा देणारे कार्यक्रम जर या ठिकाणी राबवता आले, ज्या मुलींसाठी असतील, महिलांसाठी असतील, आपल्या विद्यार्थ्यांसाठी असतील, कामगार क्षेत्रामध्ये कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर असे मार्गदर्शन मिळावे, असे सर्वव्यापी कार्यक्रम जर या ठिकाणातून झाले तर निश्चितपणाने एक वेगळ्या प्रकारचा संदेश समाजामध्ये आपल्याला देता येईल आणि समाजाच्या मुलांना प्रेरणादायीही हे भवन होईल. अशा प्रकारची मला या ठिकाणी या भवनाची वास्तू ही अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की तसं ते होणार.
जे व्यक्त केले त्या कार्यक्रमाला आले नाही तर.
स्थानिक आमदारांशी मी दोन दिवस सतत बोललो, दोन त्यांनी असं सांगितलं की मला विश्वासात घेतलं नाही, तर एवढाच विषय आहे. पण तेही येथील समाज म्हणून कोणीही माणूस समाजापासून बाजूला जाऊन राहू शकत नाही. माझ्या ते निदर्शनास आल्यानंतर सगळ्या सहकाऱ्यांना मी सूचना दिलेली आहे. आता यांच्यात जर नाही झालं तर एक दिवस सगळ्यांना बसवणार आणि सगळ्यांना एकत्र करून सगळ्यांना कसं सोबत जाता येईल याच्यासाठी प्रयत्न करणार.